हर. एकोणीसावा दिवस आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी अंकलेश्वरला निघालेलो आहोत. नर्मदे हर. माझे व्हिडिओ जर आपल्याला चांगले वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. नर्मदे हर. हर. परिक्रमेसाठी नाशिकचे खूप भाविक आलेले आहेत. माझ्यासमोर चालला आहे तो एक अठरा लोकांचा ग्रुप आहे नाशिकमधील, सिन्नर तालुक्यातील. नर्मदे हर. हर. हे नाशिकची मंडळी भेटलेली आहेत काही. नर्मदे हर. नर्मदे हर. आज मला काही नाशिकची मंडळी भेटलेली आहेत चालताना. नर्मदे हर. कुठले पाहुणे नाशिकचे? येवला तालुका. ओके.
गाव ठाणगाव.
रावठाण.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.
नर्मदे हर. हर. आज सकाळपासूनच असा पायवाटेचा मार्ग लागलेला आहे. नर्मदाबाईच्या किनाऱ्यावरून चालत असताना आता आम्ही समुद्राकडं चाललेलो आहोत. समुद्र फक्त सत्तर किलोमीटर राहिलेला आहे आणि पायवाट पायवाटेने चाललेलो आहे. दिवसभर पंचवीस ते तीस किलोमीटर चालण्याचा माणूस आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर अगदीच <clears throat> छोटी पायवाट लागलेली. नर्मदाबाईचा किनारा इथं आहे आणि आम्ही इथून चाललेलो आहोत. <clears throat> पायवाट असली तरी बोर्ड लावलेले आहेत, त्याच्यामुळं चालायला अडचण येत नाही. नर्मदे हर. हे हर. अशा पायऱ्या इथल्या लोकल लोकांनी परिक्रमावासियांसाठी बनवून ठेवलेल्या आहेत. जिथं चढण लागेल तिथं पायऱ्या आहेत. नर्मदे हर. आणि असे बोर्ड आहेत. इथं बोर्ड आहे आणि इथे बोर्ड आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. ह्या माताजी आहेत ज्या इथं जंगलामध्ये चहाची सोय देतात.
नर्मदे हर.
इथं जंगल आहे पूर्ण. आणि एक मिनिट हा.
आ जाओ.
नर्मदे हर. तर त्यांचा आतमध्ये एकदम छोटीशी कुटी आहे, परंतु सेवाभाव खूप आहे आणि त्याच्यामुळं ते इथं मस्त सारवलेलं, शेणाने सारवलेलं आहे. चहा देतात. नर्मदे हर ते हर. जरी तटाने चाललो असलो तरी खूप खोल असल्यामुळं अनेक वेळेस नर्मदा माईचं दर्शन होत नाही. आता हे सकाळचं पहिल्यांदा दर्शन झालेलं आहे. नर्मदे हर हर. ते राहून चालता चालता आम्ही एका मंदिरात आलेलो आहोत आणि पहा समोर मोर आहे. नर्मदे हर. आणि खूप मोठं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप मोठ्या आश्रमात येऊन आम्ही पोचलेलो आहोत. खूप मोठा परिसर आहे आणि अगदी मया किनारी असलेला आश्रम खूप मोठा, खूपच मोठा. माझ्या अगोदर काही परिक्रमावासी आलेले आहेत. मणी नागेश्वर या तीर्थाचं नाव आहे मणी नागेश्वर. आणि इथं आता शाश्वत मारुती धाम आणि मगिन मणी नागेश्वर असं हे ठिकाण आहे. तर मोठा आश्रम आहे. इथं बालभोग वगैरे घेऊन आपण पुढे जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप मस्त गोशाळा आहेत. कांक्रेज जातीच्या गायी आहेत आणि मस्त वासरं आहेत कांक्रेजची. खूप छान, अगदी छान. नर्मदे हर, नर्मदे हर. दिसायलाच खूप छान असेल. छान वासर आहेत, मोकळी करणारी. नर्मदे हर, नर्मदे हर. मणी नागेश्वर मंदिराच्या इथे गोशाळा आहे आणि खूप गायी आहेत आणि खूप मस्त परिसर आहे. अगदी जंगलाचा परिसर, खूपच छान परिसर. नर्मदे हर. आणि ह्या रस्त्याने मला पुढे जायचं. सगळ्या गायी अशा टॉप टॉप ब्रीड असलेल्या गायी, दहा दहा लिटर दूध देतील अशा गायी.
Top breed. Narmade Har. इकडे गाई आहेत, खूप गाई निघाल्या आता. खूप मोठी गोशाळा दिसते, खूप मोठी गोशाळा आहे आणि आता गाई चरायला निघाल्या. काँक्रेज जातीच्या सर्व गायी आहेत. आपण गुजरातमध्ये आहोत आणि गुजरातमध्ये गीर असणे अपेक्षित आहे, परंतु इथं सगळ्या कांकरेज आहेत. ही पहा एक सुंदर, अतिशय सुंदर दिसायला. गेटवरच स्वागतासाठी गोमाता. नर्मदे हर. एक शिंग नाही आहे, परंतु इतकी दिसायला सुंदर आहे, इतका आकार छान आहे. नर्मदे हर, दे हर. आपण समोर जे पाहत आहे ते आहेत पश्चिम बंगालवरून आलेल्या एक मुलगा आणि एक मुलगी आईसोबत आलेली आहेत. खूप कमी वयाची दोन मुलं परिक्रमा करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. गुजरातमधील भालोद गावात आलेलो आहोत आपण आता. वेलुग्रामवरून एक दहा ते पंधरा किलोमीटर चालून आपण भालोद या गावामध्ये पोहोचतो आणि भालोदमध्ये रस्ता थोडा मोठा लागलेला आहे. तिथं मला विचारावं लागेल आश्रम कुठं आहे, तिथं जेवायची सोय आहे का ते पाहायला लागेल आणि मग पुढं जायला. नर्मदे हर, नर्मदे हर. मी इथे एक पाटी पाहिली वडापावची, म्हणून मी हॉटेलमध्ये आलो. भालोदमधील हे हॉटेल आहे आणि जो आपल्या पुणे मुंबईकडे वडापाव मिळतो व तोच वडापाव आपल्याला त्यांनी दिलेला आहे. अगदी तसाच चटणी वगैरे लावून खूप छान वडापाव त्यांनी दिलेला आहे. आप रह चुके हैं क्या पुणे मुंबई? कुछ नहीं तो देखा है वहाँ का कैसा वडापाव देखा है, वीडियो देखेगा. अच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर. समुद्राच्या कडेला असल्यामुळे इथं बऱ्यापैकी लोकसंख्या असलेलं हे भालोद नावाचं गाव आहे, भालोद. आणि इकडं मला अविदासाठी जायचं आहे जेवण घेऊन.
मला वाटतंय पुढे आपल्याला जे दिसते ते श्रीराम मंदिर आहे भालोदचं. Narmade Har Narmade Har Narmade Har Narmade Har. हे माता मंदिर आहे, महाराणी मातानु मंदिर. सॉरी, देखा है ना मैंने. Narmade Har Narmade Har. भालदमधील एका जुन्या गल्लीतून आपण चाललेलो आहोत आणि ह्या गल्लीच्या समोर एक आश्रम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सकाळचा अन्नप्रसाद घ्यायचा आहे. तसं मी आता खूप चवदार वडापाव खाल्लेला आहे, खूप छान वडापाव इथे मिळाला. आता मी भालदमध्ये आहे. Narmade Har दे हर. ही जी पिंड दिसते हा आश्रम असण्याची शक्यता आहे असं मला वाटलं होतं, परंतु तो आश्रम नाही. इथून नर्मदा मैया दर्शन होते, खाली जायला जागा आहे. Narmade Har Narmade Har Narmade Har. हर. कधी कधी एकटा असल्याचा तोटा होतो, त्याप्रमाणे मी आज परिक्रमा मार्गावरून बाजूला गेल्यामुळं, म्हणजे चुकल्यामुळं मी जोगडिया जोगडिया असं काहीतरी गाव होतं, तिथं हायवेला पोचलो. हायवेला पोचल्यानंतर तिथून राहण्याची अशी काही सोय नव्हती, त्याच्यामुळं मी एक लिफ्ट घेऊन डायरेक्ट अंकलेश्वरला आलो. अंकलेश्वरला येऊन मी आता अंकलेश्वरमध्ये मुक्कामी राहणार आहे. Narmade Har Narmade Har हर. अंकलेश्वरमधील भाजी मार्केट, सगळ्या भाज्या इथं मिळतात. नर्मदे मोठं मार्केट. नर्मदे हर. Fruit market. शहरातली गर्दी. नर्मदे. सिद्धेश्वर सर्कल, जातवडू उत्पन्न जट बाजार, म्हणजे बाजार समिती समोरची समोरची बाजार समिती. हा. अशा तऱ्हेनं मी आज अंकलेश्वरच्या आश्रमामध्ये येऊन पोचलो. खरं तर आज जरा उलटेपालटच चालणं झालं, तरी मी आश्रम आश्रमात वेळचे वेळेत पोचलो. नर्मदे हर. माझी जर व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. नर्मदे हर. नर्मदे हर. रामकुंड, इकडे आसन लावण्याची व्यवस्था आहे. हे रामकुंड तीर्थधाम आहे, रामकुंड तीर्थधाम. आणि इकडं गोशाळा आहे, आश्रमातील गोशाळा. नर्मदे हर. मोठा नंदी आहे आणि बऱ्याच गायी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे आहे रामकुंड. रामकुंड हा इथं आश्रम आहे अंकलेश्वर.
जग सारे.
झालं.